कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ठाण्यामध्ये युवा सेनेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. फटाके वाजवत एकमेकांना पेढे भरवत खासदार श्रीकांत शिंदे जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. खासदार शिंदे यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून मित्रपक्षातील सर्वच नेते हे श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते आणि आज देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. युवा सैनिक ऋषिकेश माने यांच्या जनसंपर्क कार्यालयाबाहेर जल्लोष करण्यात आला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 48 जागा महायुतीच्या निवडून येतील यासाठी युवा सैनिक देखील प्रयत्न करतील अशी प्रतिक्रिया यावेळी ऋषिकेश माने यांनी दिली आहे.
उमेदवारी तर ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना भेटणारच होती, पण जे आता आज फडणवीस साहेबांनी जो उमेदवारी श्रीकांत शिंदे साहेबांची स्वतःहून जाहीर केली, ह्याच्यानीच आपल्याला दिसून येतं की त्यांचं काम बोलतं, श्रीकांत शिंदे साहेबांचं काम बोलतं, जेणेकरून जे आपले मित्रपक्ष आहेत, मित्रपक्षांनी सर्वांनी एकत्रित येऊन ती आज उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे आज त्यांचा जो त्यांनी आजपर्यंत 10 वर्षात केलेल्या कामाची पोचपावतीच आहे डॉक्टर साहेबांची. आणि तुम्ही बघितलं असाल की आज आपले महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष आणि संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आज अहोरात्र दिवस रात्र लोकसेवेचं काम करत आहेत. अख्ख्या महाराष्ट्रभर सगळ्या विविध घटकातल्या लोकांसाठी आज ज्या कामाचा त्यांनी हेच केलेलं आहे, सुरळी कालू ठेवलेलं आहे, तेच आज तुम्ही बघत असाल की सर्वच लोक त्यांच्याबद्दल आपुलकीचं आणि एक घनिष्ठ असं नातं त्यांच्याबद्दलचं जे महाराष्ट्रात निर्माण झालं आहे, त्याचाच फायदा आज सर्व पक्षातील मित्रपक्षांनाही होणार आहे. आज जे आपण 48 खासदार मित्रपक्ष महायुतीतून लढणार आहोत, त्या 48च्या 48 जागा हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण 48च्या 48 जागा आपण निवडून येणार आहोत, याची आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. आणि आज श्रीकांत शिंदे साहेबांना तर आता लोकांनी स्वतःहून चॉईस केलेलं आहे, तर त्यांना कुठेही विजयाचे हे नसून तर जास्ती रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी होतील याचा आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे. जनतेवरती, आपल्या सर्व मतदारांवरती विश्वास आहे की ते पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे साहेबांना भरघोस मतांनी विजयी करून खासदार म्हणून दिल्लीलाच मोठ्या जल्लोषात त्यांना आपण तिथे दिल्लीला पाठवू, यासाठी सर्वांचे आभार.
शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। श्रीकांत शिंदे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।